शास्त्रानुसार हिंदू धर्मात सूर्यदेवाला दररोज अर्घ्य देण्याला विशेष महत्त्व आहे. ऋग्वेदामध्ये असं म्हटलं आहे की सूर्य हा संपूर्ण पृथ्वीवर आणि जंगम जलाचा आत्मा आहे. इतर देवतांचे दर्शन आपल्याला सहसा होत नाही, पण सूर्यदेव आपल्याला दर्शन देतात, म्हणून त्यांना प्रत्यक्ष देवता असं म्हटलं जातं. विष्णू पुराण आणि भगवद्गीतेमध्ये वर्णन केलं आहे की भगवान विष्णूच सूर्याच्या रूपाने संपूर्ण ब्रह्मांडाचे पालन करतात. तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करणं अत्यंत शुभ आणि आरोग्यदायी मानले जाते. दररोज सूर्याला अर्घ्य दिल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती अधिक मजबूत होऊन मान सन्मानात आणि यश वाढतं. सूर्यदेवाला अर्घ्य देण्याचे फायदे. सूर्याला जल अर्पण करणं म्हणजे आयुर्वेदानुसार एक थेरपी आहे, ज्यामुळे डोळे, त्वचा आणि पचनसंस्था निरोगी राहते. सकाळी सूर्याच्या कोवळ्या किरणात फिरल्याने व्हिटॅमिन डी मिळते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. सूर्याला जल अर्पण केल्याने मनात एकाग्रतेची, आत्मविश्वासाची आणि सकारात्मकतेची भावना वाढते. मानसिक ताण आणि आळससुद्धा कमी होतो. करिअरमध्ये उत्तम यश मिळते. सूर्याची उपासना म्हणजे प्रत्यक्ष भगवान विष्णूंचीच आराधना होय. रविवारी सूर्यदेवाचा उपवास आणि ओम नमो नारायणाय किंवा ओम घृणी सूर्याय नमः हा जप केल्याने विष्णुदेवाची कृपा कायम आपल्यावर राहते. सूर्याला आत्मबल, पिता, राज्य आणि मान सन्मानाचे कारक मानले आहे. आपल्या कुंडलीतील सूर्य मजबूत असेल तर आत्मविश्वास आणि समाजातील प्रतिष्ठा वाढते. सूर्यदेवाला अर्घ्य देताना म्हणायचे मंत्र: ओम घृणी सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम ह्रीं सूर्याय नमः, ओम अकाय नमः, ओम सावित्रे नमः. सूर्यदेवाला अर्घ्य देण्याची पद्धत. ब्रह्ममुहूर्तानंतर स्नान करून तांब्याच्या कलशात स्वच्छ पाणी भरा. त्यात लाल फुले, अक्षता आणि थोडा गूळ टाका. पूर्व दिशेकडे तोंड करून दोन्ही हातांनी कलश उंच वर धरून मंत्र जपत हळूहळू जल अर्पण करा, ज्यामुळे सूर्यकिरणे पाण्यातून आरपार जाऊन डोळ्यात परावर्तित होतील. आता सूर्यदेवाला नमस्कार करून दिवसभर सत्य मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करा. तुम्हाला नक्की यश मिळेल आणि मनोकामना पूर्ण होतील.